ही धात्री विचारते आहे, महाराणी तुम्ही एवढ्या उदास का? कोणत्या शब्दात तिला मी सांगू की मी उदास का? किती झंझावाती वळणं घेत आलं आहे माझं आयुष्य. काय हेतू आहे या वळणांचा? कोण फिरवितं माणसाला या चाकोऱ्यातून? कोणाच्या हातात असतात ही सगळी सूत्र? माणूस म्हणजे नियतीनं आपल्या संकेतांच्या कंठबंधांनी जखडून टाकलेलं जनावरच नाही काय? आज मी या राजवाड्याच्या सौधावर उभी आहे. माझ्या भोवती वैभवानं भरलेला राजवाडा आहे. माझा प्रत्येक शब्द झेलण्यासाठी पावलोपावली तत्पर दासदासी उभ्या आहेत. सगळं हस्तिनापूर मला राजमाता राजमाता म्हणून माझ्या चरणांवर आदरानं मस्तक ठेवीत आहेत. युधिष्ठिरासारखा सालस, भीमासारखा बलवान आणि अर्जुनासारखा लोकप्रिय मुलगा असल्यावर दुःखाचं काय कारण आहे? कुठल्याही स्त्रीची जीवनाबद्दलची अपेक्षा यापेक्षा अधिक ती काय असणार? अशा जीवनाचा कोण अभिमान बाळगणार नाही? जगाच्या दृष्टीनं मी आज वैभवाच्या शिखरावरच नाही काय? सुख सुख म्हणतात ते यापेक्षा अधिक काय असतं? पण तसं नाही. केवळ याच बाह्य गोष्टींवर सौख्य अवलंबून असतं असं नाही. मनाचं सौख्य असेल तरच जीवन सुखी असतं. या एवढ्या वैभवात राजमाता म्हणून राहूनही मला ते मिळालेलं नाही. केवळ एकाच अनिवार्य घटनेच्या विरूप उंदरानं माझ्या जीवनाचं राजवस्त्र गेल्या अनेक रात्री कुरतडलं आहे. जेव्हा जेव्हा मी या सौधावर अशी उभी राहून ते राजवाड्याचं समोरचं भव्य महाद्वार पाहते, तेव्हा तेव्हा माझं मन वावटळीत सापडलेल्या वाळक्या पानासारखं भरकटत भरकटत असंच दूर कुठंतरी निघून जातं, उडून जातं. गेल्या चार तपांच्या प्रवासाची भ्रमंती करून मगच ते देहाच्या पिंजऱ्यात येतं. गेल्या चार तपांचा काल. या दीर्घ चार तपांत ही कुंती कुंती म्हणून किती दिवस जगली? एकही दिवस नाही. चांगला पन्नास वर्षांचा काळ, पण किती कृपण आणि चिंगट. या पन्नास वर्षांत त्यानं कुंतीला कुंती म्हणून जगण्यासाठी कधी एकही दिवस दिला नाही. गेली पन्नास वर्ष माझ्या गळ्यात विविध रंगी निरनिराळ्या गोंडस नावांचे पट्टे घालून काळानं मला नुसतं गरगर फिरवलं आहे. हवं तसं आणि हवं तिकडं.
माझ्या मनाच्या भरलेल्या आकाशातून गतजीवनातील आठवणींचा पाऊस अनेक धारांनी कोसळू लागतो. कधी कधी तो एवढा मुसळधार पडतो की त्याच्या संतत माऱ्यानं माझ्या शरीराची आता चाळण तर होणार नाही ना, अशी मला भीती वाटते. काय काय घडलं या चार तपांत? छे, सांगण्यासारखं काय आहे त्यात? माझ्यासारख्या क्षत्राणीला तरी ते सांगावं असं कधीही मनापासून वाटत नाही. पण मन हे विचित्र असतं. त्याला आवरण्याचा प्रयत्न केला की ते जास्त अनावर होतं. या चार तपात मी तीन सरळ सरळ वेगवेगळ्या कुंतींचं निरनिराळं जीवन जगले. एकीची दुसरीशी थोडीसुद्धा कुठंही तुलना होत नाही. एकीचं दुसरीशी थोडंसुद्धा साम्य नाही. या तीन कुंती भिन्न आहेत. कधीकधी त्या एकमेकांकडं टक लावून पाहतात. अनोळख्यासारखं एकमेकींना विचारतात, तू कोण? कोण तू? तू गं कोण? या सौधावर उभं राहिलं की दूरवर गंगा दिसते. तिचं ते वळणदार पात्र पाहिलं की मला मथुरेची आठवण येते. माझ्या बालपणाची आठवण येते. तिथं यमुनेकाठी मथुरेत माझं बालपण गेलं. हो, अक्षरशः गेलंच. तोंडातून एकदा बाहेर पडलेल्या शब्दासारखं ते कधीच परतून माझ्याकडं आलं नाही. त्याच्या स्मृती मात्र अजूनही माझ्या मनावर आहेत तशाच कोरलेल्या आहेत. बालपण म्हणजे गोल मोहक गिरक्या. बालपण म्हणजे उंच उंच लाटा. बालपण म्हणजे स्फटिकासारखे शुभ्र धवल रंग. तिथं खोट्या प्रतिष्ठेचे मुखवटे नसतात. तिथं एकमेकांना पाण्यात पाहणारी असूया नसते. भावी आयुष्याचं वाळवंट तुडविताना घायाळ होऊ पाहणाऱ्या जीवासाठी पूर्वतरतूद म्हणून निसर्गानं निर्माण केलेला शीतल पाण्याचा तो एक चषक असतो. आजही मला माझं मथुरेतलं ते बालपण आठवलं की वाटतं, कशाला मी मोठी झाले? कशाला महाराज शत्रुघ्नांच्या त्या पुण्यपावन नगराबाहेर पडले? मथुरेतल्या त्या राजवाड्यासमोरच्या उद्यानातल्या फुलपाखरांमागं धावणारी पृथा, यमुनेतल्या पाण्याशी खेळणारी पृथा, सूर्यदेवांना अर्पण करण्यासाठी बकुल फुलांची माला गुंफणारी पृथा. किती निरामय आणि निरागस होती ती पृथा. पृथा, होय, पृथाच. लहानपणी मी मथुरेत पृथा म्हणून वाढले.
माझ्या प्रेमळ पित्याच्या, मथुरेचा राजा शूरसेन यांच्या मायेच्या सावलीत कष्टाचा किंवा दुःखाचा कधी एक प्रसंगही मजवर आला नाही. नावाप्रमाणंच ते शूर होते. बाहुबलानं आणि मनाच्या खंबीर निर्धारानं यदुवंशाचं भूषण होतं ते. मला त्यांचा नेहमीच अभिमान वाटतो. त्यांच्या स्मृतीनं राजवाड्याच्या तटासारखी त्यांची भव्य मूर्ती डोळ्यांसमोर उभी राहते. त्यांनी माझा कोणता हट्ट पुरविला नव्हता. एकदा तर मला स्पष्ट आठवतं, मी त्यांच्याजवळ मला एक धनुष्य द्या असा विचित्र आग्रह धरला. त्यांना आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, मुलीला धनुष्य काय कामाचं पृथे? मुलींनी फुलं मागावीत, सोन्याचे अलंकार मागावेत. पण त्यांचं मी काहीच ऐकून घेतलं नाही. शेवटी त्यांनी निरुपायानं मला एक धनुष्य आणून दिलं. आकाशातल्या लुकलुकणाऱ्या तारका जरी त्यावेळी कुणी माझ्या हातात सागरगोटे म्हणून ठेवल्या असत्या तरीसुद्धा मी माझ्या हातातील ते धनुष्य त्यांना दिलं नसतं. ते हातात पडताच मी उड्या मारीतच राजवाड्यासमोरच्या उद्यानात गेले. कितीतरी वेळ मग मी या झाडावर त्या झाडावर असे उगीच बाण सोडीत बसले होते. पण बकुळीच्या झाडांवर बसलेली एक पत्ररत पक्षिणी मला सारखी सतावीत होती. ती एकसारखी ओरडत होती. त्यामुळं माझं लक्ष तिच्या ओरडण्याकडं जात होतं. बाण पण नीट सुटत नव्हते. मला तिचा अतिशय राग आला होता. माझ्या मनात एक मजेदार विचार त्यावेळी चमकून गेला. अचूकपणं मला जर हवा तसा बाण सोडता आला असता तर एक बाण त्या पत्ररत पक्षिणीच्या चोचीत मारून मी तिचं ओरडणं बंद केलं असतं. एके दिवशी संध्याकाळी नेहमीप्रमाणं मी वाड्यासमोरच्या उद्यानात खेळत होते. चंद्रिका नावाची एक दासी जवळच पूजेसाठी लागणारी निवडक फुलं खुडत होती. आपले रंगीबेरंगी इवलेसे पंख फडफडवीत मन मानेल तशा मोहक गिरक्या घेणाऱ्या एका फुलपाखरामागं मी हात उंचावून धावत होते. इतक्यात चंद्रिकेनं एकदम मला हाक मारली. किती मोठ्यानं ओरडली होती ती. राजकुमारी, अहो लवकर या इकडं, काय गंमत आहे पहा तरी. मी फुलपाखरामागचं धावणं तसंच सोडलं आणि तिच्याकडं धावले.
एका विशाल अशोकाच्या झाडाखाली ओंजळीत काहीतरी जपून धरून मी येण्याची ती आतुरतेनं वाट पाहत होती. मी उड्या मारीतच तिच्याजवळ गेले. तिच्या हातात कोणती गंमत होती ते पाहण्याची मला अतिशय घाई झाली होती. मी जवळ जाताच लगबगीनं तिनं आपली ओंजळ माझ्या पुढं केली आणि हळुवारपणं बोटं उघडली. काय होतं तिच्या हातात? एक चंडोल पक्षाचं नुकतंच जन्मलेलं पिल्लू होतं. आपली इवलीशी लालसर नाजूक चोच वासून ते कुणाला तरी आपल्या मदतीसाठी बोलावीत होतं. त्याचे इवलेसे डोळे भेदरलेले होते. डोळ्यांवरचं गुलाबी कातडं ते मध्येच आपल्या डोळ्यांवर ओढून घेत होतं. थरथरणारी मान वारंवार वर करून कुणाची तरी वाट पाहत होतं. त्याच्या सगळ्याच हालचालीत कमालीचं कारुण्य होतं. मी चंद्रिकेला विचारलं, कुठून आणलंस हे? किती दुष्ट आहेस गं तू. याची आई याला शोधून शोधून दमून गेली असेल. मला ही असली गंमत मुळीच आवडत नाही. जा सोडून ये त्याला. माझा तो अचानक अवतार पाहून तिचा सगळा उत्साह क्षणात मावळला. ती घाबरली. चाचरत चाचरत तिनं खुलासा केला, मी मी मुद्दाम नाही आणलं ते राजकुमारी. या हिरवळीवर ते आपलं आपलंच पडलेलं होतं. या अशोकावरच त्याचं घरटं असावं. मी पानांच्या गर्दीतून त्याचं घरटं दिसतं का ते पाहू लागले. पण घरट्याचा काहीच पत्ता नव्हता. काय करावं ते मला सुचेना. ते पिल्लू तर एकसारखं आपली मान उंचावत होतं. मला एकदम तातांची आठवण झाली. झर्रकन मी वळले आणि वाड्याकडं धूम ठोकली. वाड्याच्या तीन तीन पायदंड्या त्यावेळी एकदम ओलांडल्याचं मला अजूनही स्पष्टपणे आठवतंय. बाबा नुकतेच भोजपूर नगरीहून आले होते. अंगावरची वस्त्रंसुद्धा त्यांनी बदललेली नव्हती. त्यांच्या शेजारीच कोणीतरी पाहुणे उभे होते. ते माझ्याकडं टक लावून पाहू लागले. त्यांना बघितल्यावर माझा उत्साह जरा मावळला. पण त्यांनीच मला काहीतरी सांगायचं आहे हे अचूक ओळखलं. ते म्हणाले, पृथे, लाजू नकोस. मी कुणी परका नाही. मी कुंतीभोज आहे. तुझ्या पित्याचा आत्तेभाऊ. अगं तुझा काका. मला थोडासा धीर आला. पुढं होत तातांच्या बोटांना धरून ओढत मी म्हणाले, तात, जरा उद्यानात चला पाहू. माझं काम आहे तुमच्याकडे.
माझं काहीतरी महत्त्वाचं काम आहे असं त्यांना वाटलं. ते माझ्या खांद्यावर हात टाकत पाहुण्यांकडं पाहून म्हणाले, चल कुंतीभोजा, काय म्हणतेय ही ते पाहू. आम्हा तिघांना आपल्याकडं येताना पाहून चंद्रिकेची मात्र गाळण उडाली. हातातील फुलांची परडी आणि ओंजळीतील ते पिल्लू यामुळं उत्तरीय कसं सावरावं हे तिचं तिला समजेना. ती अपराध्यासारखी मान खाली घालून तशीच गप्प उभी राहिली. आम्ही त्या अशोकाखाली आलो. मी चंद्रिकेच्या हातातील ते पिल्लू हळूच माझ्या हातात घेतलं. त्याचा तो उबदार स्पर्श अजूनही माझ्या लक्षात आहे. तातांना ते दाखवीत मी म्हटलं, याचं घरटं या झाडावरच आहे, पण हे चुकून खाली पडलंय. याची आई याला आपल्या घरट्यात शोधीत असेल. त्याला आत्ता त्याच्या घरट्यात पोचवा. माझ्याकडं कौतुकानं पाहत ते म्हणाले, आईला नको का पोराची काळजी? पोराला एकटं टाकून तिनं कशाला लांब जायचं? त्याच्यासाठीच चारा आणायला गेली असेल ती, मी म्हणाले. ते माझ्याकडं पाहून हसले. इकडं तिकडं कोणी सेवक दिसतो का ते पाहू लागले. उद्यानात कोणीच नव्हतं. एव्हाना हळूहळू अंधार पडायला सुरुवात झाली होती. माझ्या हातातील ते पिल्लू एकसारखं वळवळत होतं. कुणाच्या तरी पंखाच्या उबेत जायला ते फार आसुसलेलं होतं. मला ते असह्य झालं. मी रडवेल्या स्वरात म्हणाले, तात, आटपा ना लवकर. हे बघा कसं करतंय. माझा रडवेला आवाज त्यांनी ओळखला. ते म्हणाले, आण ते इकडं. सकाळी त्याला आपण त्याच्या घरट्यात पोहोचवू. सकाळी? सकाळपर्यंत ते आपल्या आईशिवाय जगेल तरी कसं? आत्ताच पोचवा ना त्याला. माझ्याजवळ येत समजावणीच्या स्वरात ते म्हणाले, असं काय करतेस वेड्यासारखी पृथू? इथं कोणीच सेवक नाही या घडीला. आत्ताच त्याला कसं घरट्यात पोचवता येईल? तू तुझ्या मऊ मऊ शय्येत ठेव आजची रात्र त्याला. दाणापाणी घाल. सकाळी आपण त्याला त्याच्या घरट्यात घालवूया. तुम्ही इथं असताना सेवक कशाला पाहिजेत तात? याला जर आत्ताच्या आत्ता घरी पोचवलं नाहीत तर मग मीही वाड्यावर येणार नाही. याला घेऊन अशीच या अशोकाखाली बसेन रात्रभर.
तात कुंतीभोजांना म्हणाले, कसं समजवायचं या पोरीला, फारच हट्टी आहे. ते म्हणाले, शूरसेना, तू मथुरेचा राजा असलास तरी त्याचं या निरागस पोरीला काय? ती तुझ्यापुढं असाच हट्ट धरणार. माझ्याजवळ येत ते मला म्हणाले, आण मुली ते पिल्लू. मी पोचवितो त्याला त्याच्या आईकडं. मग तर चालेल. ते माझ्या हातातील पिल्लू घेऊ लागले. एवढ्यात बाबा पुढे झाले. माझ्या हातातून ते पिल्लू हळुवारपणे आपल्या हातात घेत म्हणाले, कुंतीभोजा, तू अभ्यागत म्हणून आला आहेस. इथं मी असताना तू या झाडावर चढणार की काय? मग मला मथुरेचा राजा कोण म्हणेल? पृथूचा पिता कोण म्हणेल? तातांनी उत्तरीय आणि चढाव काढून हिरवळीवर ठेवलं. झपाझप पावलं उचलीत ते अशोकाच्या बुंध्याजवळ गेले. खारोटीसारखे ते वर चढले. थोड्या अवकाशानं ते वरून ओरडले, सापडलं गं पोरी, घरटं सापडलं. पिल्लू घरट्यात ठेवून ते खाली उतरू लागले. मी आनंदानं खाली टाळ्या पिटू लागले. त्या दिवशी किती अभिमान वाटला मला माझ्या पित्याचा. तातांनी सांगितलेला कोणताच शब्द कधीही मोडायचा नाही असा निर्धार मी करून टाकला. शेवटी अगदी खाली येताच त्यांनी पटकन उडी मारली. तशी माझ्या मनातही शंकेच्या एका बेडकुळीनं उडी मारली. पुढं होत मी त्यांचा हात धरून त्यांना लगबगीनं विचारलं. पण तात, ते त्याच पिल्लाचं घरटं होतं ना? माझ्या खांद्यावर हात ठेवीत ते म्हणाले, वेडे, एवढंही समजत नाही होय मला. त्या घरट्यात तसलीच आणखी पाच पिल्लं होती की. धूसर संध्याप्रकाशात आम्ही परत राजवाड्यात आलो. शूरसेन, मोठी गोड आहे मुलगी तुझी. भोजपूर नगरहून अभ्यागत म्हणून आलेले महाराज कुंतीभोज माझ्या मस्तकावरून ममतेनं हात फिरवीत बाबांना म्हणाले. त्या रात्री स्वप्नात मला ते पिल्लूच एकसारखं दिसत होतं.